बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे सैफ अली खानच्या घरात घुसून एका अज्ञात व्यक्तीनं त्याच्यावर चाकूने हल्ला केला आहे. या हल्ल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ही अज्ञात व्यक्ती सैफ अली खानच्या घरात घुसली कशी? त्याचबरोबर या हल्ल्यावरून राजकीय नेत्यांच्या काय प्रतिक्रिया आल्या आहेत, त्यांनी काय प्रश्न उपस्थित केले आहेत, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रेसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. Saif Ali खानच्या वांद्रे पश्चिम येथील घरात बुधवारी मध्यरात्री हा संपूर्ण प्रकार घडला. ही अज्ञात व्यक्ती 2:30च्या सुमारास सैफ अली खानच्या घरात घुसली. ही व्यक्ती जेव्हा घरात घुसली त्यावेळेस सैफ अली खानच्या मदतनीसने या व्यक्तीला पाहिलं आणि तिने आरडाओरडा केला. हा आरडाओरडा ऐकून सैफ अली खान बाहेर आला आणि त्याने आपल्या कुटुंबाला वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस या हल्लेखोराकडे चाकू होता, मात्र स्वतःच्या बचावासाठी सैफ अली खानकडे कोणतंही शस्त्र नव्हतं आणि याच हल्ल्याच्या झटापटीत सैफ अली खान गंभीररित्या जखमी झाला आणि त्याला तत्काळ लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आलं, अशी माहिती सैफ अली खानच्या एका जवळच्या व्यक्तीने इंडियन एक्सप्रेसशी बोलताना दिली आहे. हा हल्ला इतका गंभीर होता की सैफ अली खानच्या शरीरावर 6 जखमा झाल्या आहेत. त्याच्या मणक्याला त्याचबरोबर पाठीच्या कणाला गंभीर दुखापत झाली आहे आणि त्यावर शस्त्रक्रिया देखील करण्यात आली आहे. त्याचबरोबर मदतनीस देखील या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. तिच्यावर देखील लीलावती रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत. या हल्ल्यासंदर्भात अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यावर DCP Dikshit Gedam यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना तपासादरम्यानच्या काही बाबी ठळक केल्या आहेत. हा हल्लेखोर दुसऱ्या इमारतीतून आला होता अशी माहिती त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर आग लागल्यानंतर इमारतीतून उतरण्यासाठी जे जिने असतात त्या जिन्यांवरून या हल्लेखोरांनी सैफ अली खानच्या घरात प्रवेश केला अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे. त्यामुळे आता CCTV फुटेजच्या माध्यमातून या हल्लेखोराचा शोध घेतला जात आहे. त्यासाठी 10 तपास पथकं देखील नेमण्यात आली आहेत.
प्रायमरी या आत्ताच्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो आरोपी आहे याने चोरीच्या उद्देशाने अभिनेता सैफ अली खान यांच्या घरी प्रवेश केलेला आहे आणि आरोपी अटक होताच पुढचे डिटेल्स डिस्क्लोज करता येतील.
तो आठवडापूर्वी, सर, आठवडाभर पूर्वी तो कुठे सीसीटीव्ही फुटेजमध्ये आढळला आहे का?
सध्याचं प्रायमरी फोकस आरोपीला अटक करण्यात आहे. आरोपी लवकर अटक करण्यात येईल. आरोपीला अटक केल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि ते डिस्क्लोज करण्यात येतील.
सुरुवातीला हा हल्लेखोर घरात कसा शिरला याबद्दल देखील अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. त्यामुळे सैफ अली खानच्या घरातील मदतनीसच्या सहाय्याने हा हल्लेखोर घरात शिरला असा संशय व्यक्त केला जात होता. त्यामुळे आता मुंबई पोलिसांकडून सैफ अली खानच्या घरातील 5 कर्मचाऱ्यांची देखील चौकशी केली जात आहे. याबद्दल गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की इमारतीमध्ये कमी CCTV होते, त्यापैकी एका CCTV मध्ये हल्लेखोराचा चेहरा समोर आला आहे आणि त्याचा फोटो इतर खबरींना पाठवण्यात आला आहे.
त्यामुळे हल्लेखोराला लवकरच पकडण्यात येईल असं त्यांनी म्हटलं. त्याचबरोबर या हल्ल्यामागे कोणत्याही गँगचा अँगल नाही हेही त्यांनी स्पष्ट केले. ही संपूर्ण घटना घडली त्यावेळेस करीना कपूर कुठे होती असा प्रश्न देखील उपस्थित केला जात होता. ही घटना घडण्यापूर्वी करीना कपूर ही तिची बहीण करिश्मा कपूर, निर्माती रेहा कपूर आणि अभिनेत्री सोनम कपूर यांच्या बरोबर होती. त्यामुळे करिश्मा कपूर हिने तिच्या इन्स्टा अकाउंटवरून पोस्ट केलेल्या स्टोरीवरून ज्यावेळेस ही संपूर्ण घटना घडली तेव्हा करीना कपूर ही घरी नव्हती असा अंदाज बांधण्यात आला होता. मात्र मिळालेल्या माहितीनुसार ही जेव्हा घटना घडली, सैफ अली खानवरती हा हल्ला झाला त्यावेळेस करीना कपूर ही घरीच होती. जे आणि तैमूर ही दोघंही त्यावेळेस घरीच होती आणि हे तिघही सुखरूप आहेत अशी माहिती समोर आली आहे. या प्रकरणी आता राजकीय वर्तुळातून देखील अनेक प्रतिक्रिया आल्या आहेत. ही संपूर्ण घटना चिंताजनक आहे. याच भागात एकाची हत्या झाली होती आणि त्यानंतर हा हत्येचा दुसरा प्रयत्न असं म्हणत शरद पवार यांनी या संपूर्ण घटनेवर चिंता व्यक्त केली आहे. तसंच 15 दिवसांपूर्वी सैफ अली खान आणि कपूर कुटुंबियांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर हा हल्ला झाला असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना टोला लगावला आहे. तर खासदार सुप्रिया सुळे यांनी सैफ अली खानच्या कुटुंबियांना सुरक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. तर या सगळ्यामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांनी एक वेगळाच संशय व्यक्त केला आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून पोस्ट करत म्हटलंय की हा संपूर्ण कट पूर्वनियोजित असू शकतो, कारण ज्या प्रकारे गेली अनेक वर्ष सैफ अली खानला त्याच्या मुलाचं नाव तैमूर ठेवल्यावरून टार्गेट केलं जात होतं, त्यावरून हा हल्ला करण्यात आला आहे का, या दिशेने देखील तपास होणं गरजेचं आहे असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. विरोधकांच्या या संपूर्ण प्रतिक्रिया, त्याचबरोबर त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि आरोप यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोजक्या शब्दांत प्रतिक्रिया दिली आहे.
पोलिसांनी त्या संदर्भातली सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे. याच्या पाठीमागे कशा प्रकारचा मोटिव्ह असू शकतो हे देखील आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. कुठून ते आले हे देखील सांगितलेलं आहे. याच्यात पूर्ण कारवाई चालली आहे.
शरद पवार असं म्हणतायत की मुंबईसारखं शहर जे आहे ते सुरक्षित नाही.
सुरक्षित राहिलं नाही, खास करून बॉलिवूडच्या मध्ये.
शरद पवार.
मला
अरे मराठी होत्या ना.
असं वाटतं की देशातल्या मेगा सिटीमध्ये सर्वात सुरक्षित मुंबई आहे. हे खरं आहे की कधी कधी काही घटना घडतात, त्याला गंभीरतेने देखील घेतलं पाहिजे, पण केवळ त्या घटनांमुळे मुंबई असुरक्षित आहे असं म्हणणं हे याकरता योग्य होणार नाही की याने मुंबईची प्रतिमा देखील खराब होते, पण ते अधिक सुरक्षित राहिलं पाहिजे या दृष्टीनं निश्चित सरकार प्रयत्न करेल.
दरम्यान काही महिन्यांपूर्वीच अभिनेता सलमान खान याला लॉरेन्स बिश्नोई गँगकडून धमकी देण्यात आली होती. त्यानंतर गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर गोळीबार देखील झाला होता. त्यानंतर माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्यावर देखील गोळीबार करण्यात आला होता आणि या हत्या प्रकरणात लॉरेन्स बिश्नोई टोळीतील एकाचा सहभाग असल्याची माहिती देखील समोर आली होती. असं असतानाच आता सैफ अली खानवर झालेल्या या जीवघेण्या हल्ल्यानंतर कलाकारांकडून चिंता व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झाला आहे. या प्रकरणातील संपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. सध्या पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू आहे. याबद्दलची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा loksatta live.